नमस्कार मित्रांनो मराठी न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब बेल आयकॉनला प्रेस करा टी ई टीबाबत बाबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याप्रती महत्त्वपूर्ण निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे यासंदर्भातील सविस्तर निवेदनपत्र या व्हिडिओच्या निवेदन माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घेऊयात महाराष्ट्र राज्यातील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांची डी एड बी एड पात्रतेसह टी ई टी ही किमान शैक्षणिक पात्रता दोन हजार तेरापासून अंमलात आणली गेली भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने टी ई टी संदर्भात दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निवाड्यानुसार राज्यातील शिक्षण क्षेत्रात शिक्षक समुदायात प्रचंड प्रमाणात रोष निर्माण झाला आहे शिक्षक समुदाय भीतीच्या वातावरणात प्रचंड निराशेच्या मानसिकतेत अध्यापनाचे काम करीत आहे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या टी ए टीबाबत घटनात्मक व कायदेशीर भूमिका घोषित करणे अत्यावश्यक व निकडीची असल्याने श्री वेणुनाथ कडू यांनी कार्यरत शिक्षकांच्या वतीने विनंती केलेली आहे तरी उक्त विनंतीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून अत्यावश्यक सहकार्य करण्याकरिता संबंधितांना आपल्या स्तरावर निर्देश देण्याची विनंती रवींद्र चव्हाण आमदार विधानसभा सदस्य यांच्याकडून करण्यात आली आहे